सस्नेह जय महाराष्ट्र. मी राजेंद्र तुकाराम पोळ, विभाग क्रमांक 9 मधील एक कट्टर आणि निष्ठावंत शिवसैनिक, आपल्या सर्वांना दीपावलीच्या आणि नूतन वर्षाच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आनंदी, सुखसमाधानी, तुमच्या इच्छापूर्तीची आणि तुमच्या मनोकामना पूर्ण होण्याची हो. तसेच मी या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आपल्याला सर्व जनतेला सांगू इच्छितो की आपण येणाऱ्या काळामध्ये उद्धव साहेबांचे हात बळकट करूया. आम्ही निष्ठावंत शिवसैनिकाला जर सन्माननीय उद्धव साहेबांनी जर संधी दिली तर 9 नंबर विभागामधील अणुशक्तीनगर विधानसभेचा जरी मी असलो तरी संपूर्ण जबाबदारी मी खंबीरपणे व पाळून, आपले वरिष्ठांचे आदेश पाळून या ठिकाणी चांगला रिझल्ट येणाऱ्या महानगर महापालिकेमध्ये देऊ शकतो, अशी मला जास्तीत जास्त खात्री आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये उद्धव साहेबांचं जे स्वप्न आहे ते साकार करण्याचं आणि बाळासाहेबांचा आशीर्वाद लाभलेला एक शिवसैनिक म्हणून मी या ठिकाणी आपल्याला ग्वाही देतो की आपले आशीर्वाद नक्कीच मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.